घाबर भरपूर फुटला आहे, असं वाटतं ह्या पुढे कुठल्या गडावर यायच नको पाहिजे. फायनली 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 आलो मी जवळ. उफ, सावकाश सावकाश, एनर्जी फुल डाऊन आहे. नमस्कार, आता आपण गाडीवर सगळं लावलेलं आहेत. बघूया आता पुढे जाणार आहोत. ह्या रस्ता कच्चा रस्ता आहे, दिसत आहे तुम्हाला. ह्या रस्त्यावर आपण जाणार आहोत. बघूया पुढे पुढे काय काय होतं आहे. बाय. पाय टर्न झाले आहेत, खूप दम लागला आहे. इकडे तुम्ही बघू शकता, दिसते तुम्हाला, बघू शकता तुम्ही. असं मला एक गोष्ट भेटली बघायला, घरटं. पुढच्या कॅमेरा तुम्हाला दाखवतो. बघा तुम्हाला घरटं दिसत असेल, ह्या बघ इथे आहे बघा, घरटं वगैरे दिसतंय बघा. अजून भरपूर काय चढायचं आहे, भरपूर काय बाकी आहे चढायला. दम पण भरपूर लागला आहे. आणि धबधबा तुम्हाला दिसत असेल, झूम करून दाखवते बघा. तिथे जाण्याचा प्रयत्न करू, तिथे म्हणजे दुसऱ्या साईडनं वगैरे जायचा प्रयत्न करू. पहिला पण जाऊ चढायला, माझे सगळे मित्र पुढे गेलेत, जाऊ लगेच. मित्रांनो खूप दम लागलाय, अजून 80% पण नाही पोचलो, 20% फक्त चढलो आहे, तरी खूप दम लागला आहे. पण येताना तुम्ही काहीतरी बॅगेमध्ये काहीतरी छोटं मोठं काहीतरी खायला आणा, मग जेणेकरून एलर्जीवर येईल. आणि जास्त काय आणू नका बॅगेमधून, परत ते जड तेवढं असतं, परत तेवढं वरती जायला लागेल तुम्हाला, तेवढं जड होईल. बघू आता काय होते पुढे. हे आजूबाजूला बघू शकता कसं वाटतं आता. आता पाऊस तर नाही चालू, त्यामुळे तुम्हाला काय वाटत दिसत नसेल हिरवळ.
तुम्ही आता ते सिमेंटच्या वगैरे पायऱ्या आहेत ते सांभाळून पाय घसरला तर तुम्ही पडू वगैरे शकता. आजूबाजूला गवत आहे, त्यामुळे तुम्ही मधून चाला, जेणेकरून काय चावणार नाही, काय होणार नाही. तर पोचतोय लगेचच. आता सिमेंटच्या वर पायऱ्या संपल्या आहेत. तुम्ही आता पुढे पुढे गेलात की तुम्हाला ह्याच्या पायऱ्या लागतील दगडांच्या, म्हणजे पठारा थोडक्यात. बघ तुम्हाला दाखवतो बघा व्हिडिओमध्ये, अशा पायऱ्या तुम्हाला बघायला भेटतील. खूप दम लागला आहे, एन्जॉय करा व्हिडिओ. हे बघू शकता तुम्ही, रेल्वेवर धरून चाला. हे सगळे पठाराचे म्हणजे दगडांचे एक प्रकारचे. पुढे बघू शकता कसा नजारा आहे तो. आवाजामुळे थोडा थकावपणा तुम्हाला जाणवत असेल, दम भरपूर लागतोय. मी पहिल्यांदा आलो आहे, मी आधी कधी आलो नव्हतो इथे. असं वाटतं टार्गेट थोडं जवळ असं वाटतंय मला. बघा धुकावर दिसतंय ना टार्गेट, इथे आपलं हे आहे. तो फ्रंट कॅमेरामधून दाखवतोच, पण आजूबाजूला बघा कसं वाटतंय, एकदम निवांत. चला थांबायचं नाही आपल्याला, हॅशटॅग थांबायचा नाही, त्या इथे लागेल मला. बघूया दुसरा काय नवीन काय बघायला भेटलं तर तुम्हाला लगेच व्हिडिओ मी दाखवेनच. फायनली सरळ आपले वाट चालू झाली, पायवाट आणि पायवाटी चालू झाली आहे. आता कसं जास्त दम लागणार आहे, रिक्षा आहे तुम्हाला दाखवतो. इव्हिनिंग काय नाही, पाय घसरला की काय खाली. तुम्हाला वाटणार आहे माझी फट्टे. हां ठीक आहे, ओके. आता पायवाट चालू झाले, मग आता काय दम का जास्त लागणार नाही. आता ओके वाटतंय थोडं. पाकळवाडी चढून लय हालत बेकार झाली. त्या स्टेट म्हणजे पायवाट असं काय वाटत नाही का एवढं, लगेच लगेच जातोय मी, पण नजारा पण भारी आहे.
हा चला पुढं काय बघायला भेटतं तर बघूया. ओ भाई साहब, फायनली चला रेलिंगपर्यंत पोहोचले कसं तरी. रेलिंग चढूया. इथं पाणी पडतं, तिथं जरा तोंड धुवून घेऊया मस्तपैकी, जरा शांत. ऊन पण जास्त वाढलंय इथंच. हे तुम्हाला पायऱ्यावर चढताना तुम्हाला एकदम असं वाटेल की गडावर चढतो असं वाटेल, फिलिंग येईल, ॲडव्हेंचर थ्रिलर. हा आता 50% चढून झालं नाही आमचं. इकडे वाट बघ कशी आहे ती. ह्यापेक्षा पाठी पण ॲडव्हेंचर थ्रिलर आहेत वाटा, पण इथं बघा खाली पडला की डायरेक्ट दरीत. जवळ चालू असं वाटत नाही मला, पण खूप लांब जायचं अजून. ते बघा, हा एवढा चढवला तर जस्ट आलो आहे. लवकर येते पायवाटर तिथे आहे इकडनं. हो हालत बेकार पाडी तुम्ही रेलिंगवर बघू शकता. लय लांब जायचं आहे, घाबर भरपूर फुटला आहे. असं वाटतं ह्या पुढे कुठं कुठल्या गडावर यायच नको पाहिजे. फायनली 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 आलो मी जवळ. उफ, सावकाश सावकाश, एनर्जी फुल डाऊन आहे.